या बातमीचे प्रस्तुत करतायत माऊली I Mitra optical. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नंबरचे चष्मे व सन गॉगल मिळेल. आमचा पत्ता यावलकर पेट्रोल पंप समोर, वरुड. आमचा मोबाईल नंबर 9420721428, 9595110495.
येणाऱ्या 4 ते 5 महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. 1962 पासून ते 2019 पर्यंत वरुड मोर्शी मतदारसंघातून एकूण आमदार किती झालेत, त्यांची नावे काय होती, त्यांना मिळालेली एकूण मते किती होती, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये 1962 पासून ते 2019 पर्यंत वरुड मोर्शी मतदारसंघात एकूण किती आमदार झालेत, त्यांची नावे काय, ते विजयी आमदार कोण होते, त्यांना मिळालेली एकूण मते किती आहे, या सर्व गोष्टींची माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक करा.
वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघ हा वरुड आणि मोर्शी या दोन तालुक्यां मिळून तयार झालाय. या वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात 1962 साली प्रतापसिंह देशमुख हे आमदार म्हणून विजयी झाले होते. त्यांना एकूण 34,464 मते मिळाली होती. 1967 साली वरुड मोर्शी विधानसभेतून KW Vaman हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 28,209 मते मिळाली होती. 1972 साली मल्हारराव माहुलकर हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 45,850 मते मिळाली होती. 1978 साली महादेवराव आंडे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 48,012 मते मिळाली होती. 1980 साली वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघातून कोकिळाताई गावंडे या प्रथम महिला आमदार म्हणून विजयी झाल्या होत्या. त्यांना 26,561 मते मिळाली होती. 1985 साली वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात पुरुषोत्तम मानकर हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 27,651 मते मिळाली होती. 1990 साली वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात हर्षवर्धन देशमुख हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 38,014 मते मिळाली होती. 1995 साली वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात पुन्हा हर्षवर्धन देशमुख हे आमदार म्हणून विजयी झाले. त्यांना एकूण 50,739 मते मिळाली होती. 1999 साली वरुड मोर्शी विधानसभेतून नरेशचंद्र ठाकरे हे आमदार म्हणून विजयी झाले. त्यांना एकूण 37,362 मते मिळाली होती. 2004 साली पुन्हा एकदा हर्षवर्धन देशमुख हे आमदार म्हणून विजयी झाले. त्यांना एकूण 36,524 मते मिळाली होती.
2009 साली डॉक्टर अनिल बोंडे हे वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून विजयी झाले. त्यांना एकूण 43,905 मते मिळाली होती. 2014 साली पुन्हा एकदा डॉक्टर अनिल बोंडे हे विजयी झाले. त्यांना एकूण 71,611 मते मिळाली होती. 2019 साली वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात देवेंद्र भुयारे आमदार म्हणून निवडून आले. त्यांना एकूण 96,152 मते मिळाली होती. असे एकूण 1962 पासून तर 2019 पर्यंत 13 आमदार वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात विजयी झाले आणि सर्व विजयी आमदारांची नावे आणि त्यांना मिळालेली सर्व मते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. हा
आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या 9373347384 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या वरुड टुडे न्यूज या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.